च्यवनप्राश चांगल्या क्वालिटीचा आहे का नाही हे कसं ओळखायचं आणि च्यवनप्राशमध्ये काही भेसळ असते का? नमस्कार, मी Dr. Malhar Nesari आणि मी देणार आहे तुम्हाला आरोग्याच्या काही टिप्स. तर च्यवनप्राशमध्ये मुख्यतः दोन प्रकारे भेसळ किंवा गडबड केली जाते. पहिले म्हणजे डायरेक्टली भेसळ करणं, जे आवळ्याच्या पल्पच्या जागी इतर कोहळा किंवा बटाटा अशा गोष्टी वापरणं ही डायरेक्टली भेसळ या कॅटेगरीत येतं. दुसरं म्हणजे थोडंसं चालाकी करून काही मॅन्युफॅक्चरर्स आपल्या कॉस्टिंग कमी करण्यासाठी हे करत असतात. तर च्यवनप्राशचा जर तुम्ही ग्रंथातला पाठ बघाल तर त्याच्यात पाचशे आवळ्यांच्या प्रमाणाच्या तुलनेत बाकीची औषधं आणि साखर किती घ्यावी हे दिलेलं आहे. तर पाचशे आवळे त्याच्यात जे घ्यायचे तो दहा ग्रॅमचा एक आवळा या साईजचा आवळा घ्यायला सांगितलेला आहे ग्रंथामध्ये. तर ह्याच्याऐवजी तुम्ही छोटे आवळे जर घेतले, पाच ग्रॅमचा एक आवळा घेतला तर तुमचं साखरेचं प्रमाण हे एंड प्रोडक्टमध्ये जास्त येत असतं आणि त्यामुळे साखरेला फारशी किंमत नसल्यामुळे तुमचं कॉस्टिंग खूप कमी होतं. ही दुसऱ्या प्रकारची इनडायरेक्ट भेसळ च्यवनप्राशमध्ये खूप केली जाते. मग आता आपण घेतलेला च्यवनप्राश हा चांगला आहे का नाही कसं ओळखायचं? पहिले म्हणजे आपण इन्ग्रेडियंटचं लेबल जर वाचलं तर त्याच्यात साखरेच्या साखरेचं मेन्शनिंग हे आवळ्याच्या आधी केलं असेल तर त्याचं प्रमाण हे आवळ्यापेक्षा जास्त आहे असं समजून तो च्यवनप्राश चांगल्या क्वालिटीचा नाही असं समजावं. दुसरी गोष्ट म्हणजे आपण च्यवनप्राश खाल्ला की तो पहिले गोड न लागता तुरट, आंबट आणि मग गोड लागला पाहिजे, कारण च्यवनप्राश हे डेझर्ट किंवा स्वीट डिश नसून ते औषध आहे आणि त्याच्यात पहिले आवळ्याची आणि मसाल्यांची चव लागते आणि मग साखरेची चव लागते. तर या काही गोष्टी आहेत ज्याच्याने तुम्ही चांगला च्यवनप्राश ओळखू शकता. आता मार्केटमध्ये च्यवनप्राशसाठी मिळणारे आवळे हे दरवर्षी वेगवेगळ्या साईजचे आणि वेगवेगळ्या क्वालिटीचे मिळत असतात. त्यामुळे आम्ही च्यवनप्राश बनवताना काय करतो की आवळा उकडल्यावर जो पल्प निघतो बियांचं वजन काढल्यावर, तर त्या पल्पच्या वजनाचा आणि साखरेचा रेशो म्हणजे प्रमाण हे फिक्स ठेवलेलं आहे. त्यामुळे आवळे जरी छोटे आले तरी जास्त आवळे घेतले जातात आणि आवळे खूप मोठे आले तर कमी आवळे घेतले जातात. त्यामुळे आवळ्याचं प्रमाण आणि साखरेचं प्रमाण हे आमच्या च्यवनप्राशमध्ये कधीच चुकत नाही. तर अशा प्रकारे आपला च्यवनप्राश चांगला आहे का नाही ते बघून घ्या आणि पूर्ण हिवाळ्यात च्यवनप्राश खाऊन आपलं आरोग्य चांगलं ठेवा. अशाच आरोग्याच्या टिप्ससाठी फॉलो करा मेधामृत आयुर्वेदला. धन्यवाद.